शौर्य रणरागिनी न्यूज, नाशिक प्रतिनिधी, गायत्री लचके मुख्य संपादिका. सौ रूपाली पोरे मुंबई यांचेकडून संत नामदेव महाराज राष्ट्रीय एकात्मता विश्व महासंमेलनच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे हार्दिक अभिनंदन. संत नामदेव महाराज राष्ट्रीय एकात्मता विश्व महासंमेलन जानेवारी दोन हजार सव्वीसचे महिला नियोजन समितीच्या महाराष्ट्र प्रदेश मुख्य संयोजकपदी श्रीमती वृषाली संजयजी तुपसाखरे नाशिक, मुख्य मार्गदर्शकपदी श्रीमती उषाताई पोरे पुणे आणि महाराष्ट्र प्रदेश महिला अध्यक्षपदी सौ मीनलताई कुडाळकर यांची एक मताने निवड झाली आहे. त्याबद्दल नामदेव महिला परिषदच्या माजी उपाध्यक्ष तथा नामदेव परिषद कार्यकारिणी सदस्या सौ रूपालीताई पोरे मुंबई यांचेकडून या तीनही नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना खूप खूप अभिनंदन. या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना भावी वाटचालीसाठी रूपालीताई पोरे यांचेकडून मनःपूर्वक शुभेच्छा. शौर्य रणरागिनी न्यूज, नाशिक प्रतिनिधी, गायत्री लचके मुख्य संपादिका.